नमस्कार मित्रांनो, मी <clears throat> सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतो की तुम्ही जर नित्यनेमाने माझे येणारे राजकीय व्हिडिओज पाहत असाल आणि तुम्हाला जर ते आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला आत्ताचा व्हिडिओ पाहण्याअगोदर सबस्क्राईब करा, तो तुमच्या मित्रमंडळींशी, नातेवाईकांशी शेअर करा. हा चॅनल विनामूल्य आहे आणि लोकशाही सामान्य माणसाच्या समस्यांसाठीचा प्लॅटफॉर्म आहे. व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कर्ता असा चॅनल आहे आणि कुठल्या राजकीय पक्षाला निवेदनासाठी किंवा त्यांच्या भाषासाठी बांधिलकी न मानणारा असा चॅनल आहे. आज मी ज्या ज्या गोष्टीशी तुमच्याशी चर्चा करणार आहे तो विषय म्हणजे कालच नवनिर्माण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांचा वार्षिक मेळावा जो गुढीपाडव्याच्या दिवशी होतो, त्यांनी जे राज ठाकरे यांनी जे कालच्या सभेमध्ये जवळजवळ एक तासाचं भाषण केलं, 8:15ला रात्री सुरू केलेलं भाषण 9:12 संपलं, म्हणजे जवळजवळ एक तास ते अनेक विषयावर बोलले. त्या विषयाचं अवलोकन आणि हितगुज मी तुमच्याशी करणार आहे. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे राजसाहेब ठाकरे यांचा कालचा मेळावा हा त्यांची जी गेल्या 2 वर्षामध्ये राजकीय गोंधळाची अधोगती सुरू आहे त्याच मालिकेतला हा एक नवीन अध्याय होता. कळलं की नाही? पूर्ण अपेक्षाभंग. राजसाहेब ठाकरे यांच्याकडनं अपेक्षापूर्ती जी असते ते न होता प्रत्येक सभेगणित त्यांच्याकडनं अपेक्षाभंगच होत आलं आहे. त्याचं मूर्तिमंत प्रतीक म्हणजे कालची सभा होती. प्रचंड क्राऊड आलेला होता त्यांना मानणारा. 1907 साली त्यांचा पक्ष झाल्यापासून आज जवळ 18 वर्ष एखाद्या राजकीय नेत्याला असे लाखो तरुण मंडळी ऐकायला येतात, हे त्या नेत्याचं निश्चितपणे यशच आहे असं मला मनापासून वाटतं, त्यांच्याशी राजकीय मतभेद असताना देखील. राजसाहेब काल अनेक विषयावर बोलले. त्यात मुख्य म्हणजे इलेक्शन्स घोटाळा जो काय झाला त्याच्यावर ते अप्रत्यक्षरित्या बोलले, ते कुंभमेळ्यावर बोलले, ते फॉरेस्ट पॉलिसीवर बोलले, ते मराठी भाषिकांवर देखील बोलले. त्यानंतर ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर पण बोलले. Being a grandson of late Prabodhankar Thackeray, त्यांनी ते बोलले जे काय बोलले सामाजिक सुधारणाबाबत, म्हणजे कुंभमेळ्याबद्दल, फॉरेस्ट पॉलिसीबद्दल, त्याचं आदराने, अत्यंत आदराने त्यांचं स्वागतच त्या विचारांचं करायला पाहिजे. इतकं ही अपेक्षाच आहे त्यांच्याकडनं. प्रबोधनकारांचा नातू म्हणून त्यांना हे बोलायलाच पाहिजे. त्यांनी प्रबोधनकार वाचलेले पण आहेत हे पण त्यांच्या भाषणातनं कळत होतं. त्यामुळे त्या गोष्टीबद्दल काही बोलायचं. पण काल जो क्राऊड आला होता ना, तो लाखो लोक जे त्यांना ऐकायला आले होते, तो कालचा जो प्लॅटफॉर्म होता ना तो समाज प्रबोधन करण्यासाठीचा प्लॅटफॉर्म नव्हता.
तो प्लॅटफॉर्म होता सामान्य माणसाला, गरिबीच्या रांगेतल्या शेवटचा जो माणूस आहे त्याला दैनंदिन जीवनामध्ये काय समस्या येतात, महाराष्ट्रातील राजकीय आणि आर्थिक परिस्थिती काय आहे आणि त्या डबघाईला आलेल्या आर्थिक परिस्थितीला जबाबदार कोण आहे, मग त्याच्यावरची सोल्युशन्स काय आहेत, हे ऐकण्यासाठी तो क्राऊड जमला होता. त्यांना जो मानणारा जो वर्ग आहे, लाखो लोक जे शिवाजी पार्कवर जमले होते ते ऐकण्यासाठी आलेले होते. त्यातले बहुतांश तरुण होते, पण त्यांचा पूर्णपणे माझा जसा त्यांच्याबद्दल अपेक्षाभंग झाला तसाच त्यांचा देखील झाला असावा. त्यामुळे अखंड सभेमध्ये राजसाहेबांना उत्स्फूर्त असं काय टाळ्यांच्या गजरात फक्त एकदा जेव्हा त्यांनी म्हणाले की मराठी भाषा महाराष्ट्राची आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये मराठीच भाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे, तेव्हाच एकदा एका सेक्शनमधनं टाळ्यांचा गजर झाला. बाकी अखंड एक तासाच्या सभेमध्ये त्यांच्या भाषणाला टाळ्यांचा प्रतिसाद अजिबात मिळत नव्हता. कालच्या सभेमधलं त्यांचं भाषण हे जनता हे ऐकायला नव्हते आले, कळलं की नाही. समाज प्रबोधनासाठी त्यांना मी सांगितलं याच्यावरती सोल्युशन पाहिजे होतं. राज ठाकरे साहेब अजिबात ह्या विषयांना त्यांनी जे महत्त्वाचे विषय आहेत म्हणजे महागाई आहे, महिलांवरील अत्याचार आहेत, त्यानंतर इलेक्शन प्रोसेस आहे, नंतर इलेक्शन प्रोसेस आहे, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळण्याच्या ज्या समस्या आहेत, मुंबई अखंड मुंबई आणि महाराष्ट्र जे अदानीला विकलं जाण्याचं प्रकरण आहे, धारावीचा प्रोजेक्ट जो अदानीला गेला, एअरपोर्ट अदानीला गेले, महाराष्ट्रांना महत्त्वाचे प्रकल्प जे गुजरातमध्ये स्थलांतरित झाले, याला उत्तर काय, याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात, राजसाहेब ठाकरे म्हणून तुम्ही काय करणार आहात, तुमचा पक्ष काय करणार आहे, याबद्दलचं विवेचन ऐकण्यासाठी आतुरपणे हा जो लाखोचा जनसमुदाय जमला तो त्याच्यासाठी आलेला होता. त्या बाबतीत त्या फ्रंटवर पूर्णपणे अपेक्षाभंग कालच्या सभेमध्ये झाला. राजसाहेबांनी जे काय सांगितलं ते कुंभमेळ्याबद्दलचे बोलले ना, अत्यंत खरी गोष्ट आहे. गंगा नदीबद्दल बोलले, अत्यंत खरी गोष्ट आहे. फॉरेस्ट पॉलिसीबद्दल बोलले, अत्यंत खरं आहे, त्याच्यामध्ये चुकीचं काहीच नाही आहे, कळलं की नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांवर ते फार चांगलं बोलले, ते तर याचा अर्थ ते इतिहास वाचतायत आणि त्यांनी तरुण पिढीला व्हॉट्सअपवरचे इतिहास न वाचता तुम्ही इतिहासाची पुस्तकं वाचा, हा अत्यंत मौल्यवान असा सल्ला दिला, त्याच्याबद्दल पण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. पण त्याही पलीकडे एक सामान्य माणसाला जे काय भेडसावत आहे, होरपळून निघालं आहे. आज शिक्षण क्षेत्रामध्ये जो काय भ्रष्टाचार चालला आहे, पैशाचे जे प्रचंड लूटमार चाललेलं सरकार आहे, लूटमार करीत असलेले जे सरकार आहे, याच्याबद्दल तुम्ही काहीतरी बोलायला पाहिजे होतं आणि त्याच्यावर सोल्युशन द्यायला पाहिजे होते. पण सातत्याने मला असं जाणवलं की ते एक तासाच्या भाषणामध्ये ते जनतेलाच त्याला या गोष्टीसाठी जबाबदार होते. तुम्ही त्यांना मत कसं दिलं, तुम्ही त्यांना निवडून कसं दिलं. मला सांगा राजसाहेब, जर त्या श्रोत्यांपैकी एखादा वक्ता जर उभा राहून जर म्हणाला असता की राजसाहेब लोकसभेच्या इलेक्शनला तुम्हीच ह्याच शिवाजी पार्कमध्ये हात उंचावून सांगितलं होतं की मी मोदींना सपोर्ट पाठिंबा देतो, मोदींना वोट दिलं. विधानसभेच्या वेळेला तुम्ही वेगळी निवडणूक लढवली, पण तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध निवडणूक लढवली की नाही हे कोणालाच कळलं नाही.
म्हणून आम्ही BJPला वोट दिलं. म्हणजे तुम्हीच सांगायचं, तुम्हीच सपोर्ट करायचा आणि आम्ही वोट दिलं की आम्हाला दोष द्यायचा. जनतेला सांगायचं तुम्ही एकत्र व्हा, याच्यात जनतेचा काय दोष आहे मला सांगा ना. आज मराठी माणसाची एकगट्टा मतं फक्त दोन भाषे दोघांमध्ये विभागली जात होती, ती म्हणजे काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये. आज त्या मराठी माणसाच्या वोटीचं किती जणांचे डिव्हिजन झाले? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे सेना, तिसरं महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नारायण राणेंचा गट, त्याशिवाय भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसमधला गट, अशी एक मराठी माणसाची एकसंघ जी मतं ती 6 जणांमध्ये विभागली गेली. याचा दोष तुम्ही जनतेला देणार? तुम्ही 6 जणांनी त्याचं विचारविनिमय करायला पाहिजे होतं ना की आम्ही जे काय करतो आहे ते कशासाठी करतो आहे, मराठी भाषिकांची मतं दुभंगली जाणार आहेत, हे तुम्हाला कळलं नाही, हे नारायण राणेंना कळलं नाही, हे शिंदेना कळलं नाही आणि उद्धव ठाकरेंना देखील ही गोष्ट कळली नाही. जनतेला दोष देऊन उपयोग काय आहे? कळलं की नाही? ह्या विषयावर तुम्ही काहीतरी सोल्युशन द्यायला पाहिजे होतं, ह्याचं तिखट भाषेमध्ये तुम्ही विवरण करायला पाहिजे होतं, ते न करता तुम्ही अत्यंत मळमळीत भाषेमध्ये जनतेला दोष देता. तुम्ही मतं कशी दिली, एक वा एक वा, कसं होणार? नेत्याशिवाय माणसं काय, सामान्य जनता, रस्त्यावर असणारी जनता, त्यांना नेतृत्वाची जरूर असते. आज महाराष्ट्र अशा उंबरठ्यावरून राजसाहेब बसला आहे की त्याला नेतृत्वच नाही आहे. मी जसं म्हणले, 6 जण 6 तोंडाला दिशेला भरकडत चाललेले आहेत आणि नेतृत्वाची पूर्ण पोकळी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आणि त्याचा फायदा BJP घेते आहे. महाराष्ट्राला दिवाळखोरीच्या राजकीय आणि सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये दिवाळखोरीवर नेऊन ठेवलेलं आहे. याला तुम्ही सोल्युशन द्यायला पाहिजे होते, ते न देता आज मला असं काय वाटतंय मित्रांनो की राजसाहेब ठाकरे यांचा वैचारिक गोंधळ प्रचंड झालेला आहे. एका बाजूला त्यांना त्यांचं मन सांगतं, त्यांचं जे बंडखोर मत आहे ते त्यांना सांगते की BJPला विरोध करायला पाहिजे, हे चुकीचं चाललंय, हे त्यांना कळतंय. पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या डोक्यावर असलेली ती ईडीची नोटीस, ईडीचा टेन्शन आणि दुसऱ्या बाजूला त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना देखील प्रचंड विरोध करायचा आहे आणि त्यांची जी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी काही स्पेस आहे ती त्यांना हवी आहे, त्यांना विरोध करत, पण ती एकट्याने मिळत नाही तर BJPकडे जाऊन BJPला मदत करून ती स्पेस भरून निघता येते का, याची पण ते प्रत्येक इलेक्शनच्या वेळेला चाचपणी करत असतात. असा एक प्रकारचा थॉट प्रोसेस जो म्हणतात ना, त्या थॉट प्रोसेसमध्ये राजसाहेब ठाकरेंच्या थॉट प्रोसेसमध्ये प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. हे गेल्या वर्ष 2 वर्षात त्यांची जी काय भाषणं पाहिली वा बघितली की असं सतत सातत्याने मला जाणवतं, प्रचंड वैचारिक गोंधळ झालेला आहे त्यांचा. कळलं का? कुठे जाऊ, काय करावं हेच त्यांना कळत नाही आहे. आणि मग अशा सभेच्या वेळेला त्यावेळेला जी असणारी मतं देखील त्यांची कमी होण्यामागचं हेच कारण आहे की जनतेला देखील तो वैचारिक गोंधळ कळतो. राजसाहेब बघा ना तुम्ही स्वतः कालच्या सभेमध्ये तुम्हाला किती रिस्पॉन्स मिळत होता, फक्त एकदा जोरदार टाळ्या मिळाल्या एका सेक्शनमधनं.
लोकांना देखील ह्या गोष्टी कळत आहेत की राजसाहेब ठाकरे हे प्रचंड जरी करिश्मॅटिक नेते असले, त्यांच्याकडे वक्तृत्व चांगलं असलं, त्यांचा अभ्यास जरी चांगला असला, त्यांचं वाचन जरी चांगलं असलं, तरी एक भूमिका घेऊन जसं DMK तामिळनाडूमध्ये घेतं, द्रविड मुन्नेत्र करत, तशा प्रकारची भूमिका मी जे आता हे 6 फॅक्टर सांगितले, 6 नेत्यांचे उदाहरणं दिली, याच्यापैकी एकही नेता मराठी भाषिक जनतेसाठी अशी भूमिका कधीच घेत नाही. हे मराठी भाषिकांचं दुर्दैव आहे. हे त्यांनी कोणाला सांगायचं? आणि तुम्ही जनतेला सातत्यानं दोष देतो, तुम्ही कसं काय केलं, कसं काय केलं, याला उत्तर काय? याला उत्तर एकच आहे, ह्या तुम्ही या वैचारिक तुम्हाला आज गेली 18 वर्ष जी लाखो लोक तुमचं भाषण ऐकायला येतात आणि तुमच्या व्यक्तिमत्वाला भुलून ती इकडे येतात, कळलं की नाही, तर त्यांच्या ज्या काय अपेक्षा आहेत ते आणि मुख्य त्या पुऱ्या करायला पाहिजेत ना. आणि मराठी भाषिक जनता ही नेहमी अँटी एस्टॅब्लिशमेंट, त्यांना शासकीय लोक धोरणांना विरोध करून त्याच्यातनं काय तुम्ही मिळवून दाखवता, जसं बाळासाहेब ठाकरेंनी मिळवून दाखवलं मराठी माणसासाठी, तशा प्रकारचं तुम्ही काहीतरी करायला पाहिजे ना. आणि सुरुवातीच्या काळात तुम्ही तसं केलं पण होतं. एअरपोर्टवर मराठी भाषा, मराठी वृत्तपत्र, मराठी घोषणा हे तुमच्यामुळे झालं, हे कसं काय लोकं विसरतील ना. पण पुढची तुमची वाटचाली अशी झाली आहे, विशेषतः तुम्हाला ईडीची नोटीस आल्यापासून तर तुमची म्हणजे राजकीय अधोगतीच चाललेली आहे राजसाहेब. त्यामुळे कालच्या सभेमध्ये काही नव्हतं, अपेक्षाभंगाची ती अशी सभा होती, एवढी विराट सभा अपेक्षाभंग करणारी अशी सभा होती. तुम्ही भारतीय जनता पक्षाला सावरण्यासाठी तुम्ही 10 वर्ष, आज 7.5 वर्ष देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री, 2.5 वर्ष परत उपमुख्यमंत्री आणि आता गेले 6 महिने परत मुख्यमंत्री पदावर आहेत. त्यांना मराठी माणसासाठी काय करायची संधी नव्हती का? आणि आता तुम्ही त्यांना सांगताय की तुम्ही मराठी माणसासाठी काहीतरी करा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. अहो तुम्ही कशाला आहात मग? तुम्हाला कशाला त्यांना सपोर्ट द्यायला पाहिजे? तुम्ही करा ना, तुम्हाला कोणी अडवलंय? पण त्या ज्या माणसांनी हे जे गुजराती आणि मारवाडी लॉबी जी आहे महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे, मुंबईत कार्यरत, हे महाराष्ट्राचे लचके तोडत आहेत राजकीय आणि आर्थिक, त्याच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही त्यांनाच सांगताय की तुम्ही मराठी माणसाला हेल्प करा. मराठी माणसाला काही अशा प्रकारच्या हेल्पची काही जरूर नाही. नवीन नेतृत्व येण्या काळामध्ये नवीन नेतृत्व डेफिनेटली निर्माण होणार आहे, कळलं की नाही? ही 6 माणसं मी जे आता मेन्शन केली यांनी जर नेतृत्व देण्यात असफल ठरली ही माणसं, तर काळाच्या ओघामध्ये नवीन नेतृत्व महाराष्ट्रात, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नक्की तयार होईल असा मला विश्वास वाटतोय. तुम्हाला हीच वेळ आहे, तुमचं जे वैचारिक सफोकेशन चाललं आहे, कळलं की नाही, गुदमरतात तुम्ही वैचारिकरित्या, त्यातनं तुम्हाला लवकरात लवकर बाहेर येणं जरुरी आहे आणि एक ठोस भूमिका घेऊनच तुम्हाला पुढे जायला पाहिजे. एक तर BJPला सपोर्ट तरी कायम करायला पाहिजे, अथवा BJP आणि असे जे कोण धंदेवाईक पक्ष आहेत यांना विरोध करण्याची भूमिका ठामपणे तुम्ही घ्यायला पाहिजे. आणि मराठी भाषिकांची साठी तुम्हाला काय करायचं असेल, जसं तुम्ही सुरुवातीला मराठीशिवाय दुसऱ्या भाषेत बोलत नव्हता, हिंदीमध्ये देखील तुम्ही कधी उत्तरं देत नव्हता, कळलं की नाही? अशी जी तुम्ही एकटोक भूमिका घेतली तीच भूमिका घेऊन तुम्हाला पुढे जावं लागणार आहे. आणि ती जर नाही घेतली तर ही तुमची राजकीय अधोगती सातत्याने अशी होतच राहणार आहे. आणि जो तुमचा मतदार टक्का आता 1 आणि 1.5 टक्क्यावर आला तो आणखीन कमी होण्याची शक्यता आहे, असंच मला वाटतं. मित्रांनो, राजसाहेबांच्या भाषणाबद्दल मला जे काही वाटलं ते मी कशाची तमा न बाळगता आज मी तुमच्यापुढे व्यक्त झालो आहे. तुम्हाला जर माझी मतं पटली तर माझा ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, माझा व्हिडिओ शेअर करा, मित्रमंडळी, नातेवाईक, ऑफिसमध्ये कलिग्ज यांच्याशी शेअर करा, तो व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत चांगल्या वाईट माझ्या या व्हिडिओबद्दल, मतांबद्दल, त्या डेफिनेटली तुम्ही व्यक्त करा. आणि मी अशाच प्रकारचे व्हिडिओ सातत्याने करत येणार आहे. तर माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.